न्यूज उस्मानाबाद मंत्री केला नागरिकांनी मंत्री महोदय ना। बोलतो, आ, बोलतो। बोलता बोलता आ, मं ना जाधव साहेब बोलतो जाधव साहेब मी म्हणलं आता हमला झाला बोलतो पाटील पाटील रमेश कुठून संभाजीनगर हा बोला म्हणलं हमला झाला मग आता हमला कधी करणार आपण पाकिस्तानवर नाही होईल होईल ना आता तुम्ही कालचं मोदीचं भाषण ऐकलं नाही का भाषणाने होत नाही हो साहेब भाषण तिथे टाकणार सांगा ना आक्रमण करायला तिथं आता नाही तर एखादं सामान्य माणसं सा आमच्या आम्हाला देऊन आम टाका म्हणून आठ दिवस देश हातामध्ये फक्त मंत्री मंत्रीपद नेत्यांना पैसे सांभाळू शकतो तुम्ही करू शकत नाही काही तुम्ही काहीच करू शकत नाही तुम्ही तुम्ही पैसे का सगळे निघते फक्त मंत्रीपद हॅलो दुसरं काय करणार तुम्ही का बर हमला करत नाही करा ना मंग मंत्री तुम्ही सांगत नाही निरोप दे माझा अमित शहा देतो तुमचा बिलकुल द्या बिलकुल द्या आणि आम्हाला होईल होईल सारखं अरे ऐका ना जरा हमला इतका सोपा विषय नाही सगळा विचार करून सगळी तयारी करून हे करायचं अरे ऐका ना तुम्हाला जितका राग आहे तितका आम्हाला आम्ही बी कटर शिवसेनेक बाळासाहेबाचे समजलं का शिवसेने मी शिवसेने मी देश बघतो गल्लीच भांडण आहे का कोणतं कधी अरे त्या पाकिस्तान जवळ मी अनुवस्त्रे माहिलं उद्या जर त्यानं भारतावर टाकलं तर पुन्हा इकडचे लोक मिळेल लोक काय म्हणतील अरेल हे काम करा साहेब त्यांना मारून टाका आपण मारून जाऊ संपून जाऊ त्यांचा विषय आपला पण औरंगाबाद मध्ये काय करायला लागले तुम्ही जाणं एखादी बंदूक येऊन तिथे मग बंदूक लायसन लायसन कशाला पाहिजे अतिरेकी आहे ना का लायन करून का अतिरेकी थोडी मी तुम्ही सांगा ना सांगा अतिरेकीच तुम्ही करा ना मग तुमच्या आता सत्ता आहे ना होईल होईल